अरे भाई, अरे यार, काय बोलू तुम्हाला.
काय रे तू? 5 मिनिटाचं काम करणार तुझ्या विश्वास नाही.
अरे काय लेट झालो ग्रामपंचायतमध्ये, काय करणार?
त्यामुळे कामाला गेला की तो काम होणारच बाबा, असं आहे.
लेट होणारच.
लेट होणारच असं आहे. तो त्या
तर बघा, भाई बनवत आहेत पिठी. ही कुळिताची पिठी आहे, कुळीत पिठी बनवत आहेत मस्त गरम गरम. आणि चला आता पटापट आपण भाई बनवूया ना, की बनवलीत? तर हे बघा, आता आपण बनवणार आहोत काय माहिती आहे का? हे बघा, हे बघा, काय बनवणार आहोत? अळंबी. अरे भाई, धुवून नाही घेतलीत? हे बघा, अळंबी आहेत मस्तपैकी, आपण सकाळी घेऊन आलेलो. तर चला आता बनवूया.
चला, आता मी जेवतो.
अरे भाई, जेवताय काय? भाजी काय आहे तुम्हाला?
मला भाजी आहे.
अळंबी नको? डाळबी आहे ना? तर मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आम्ही अळंबीची भाजी कशी बनवतो. तर खूप एकदम साध्या सोप्या पद्धतीने पटकन, आणि आता तर लगेच बनवायला लागणार आहे. भाई तर आता जेवायला बसणार आहेत. तर मी गेलो होतो ग्रामपंचायतमध्ये. तर ग्रामपंचायतमध्ये मी म्हटलं, भाईना म्हटलं मी 12च्या आतमध्ये येतो. साडे म्हणजे 9, 9:15ला गेलेलो, पण तिथे एवढं लेट झालं की आता जवळजवळ वाजलेत 1:30 वाजला आहे. तर खूप लेट झालेलं आहे. तर चला पटापट बनवूया. तर चला पहिला तर स्वच्छ मस्तपैकी धुवून घेऊया.
पाणी झालं. पाणी झालं म्हणजे बनवायला येते.
हे बघा, जास्त करून ना आपल्याला अशा कळ्याच भेटलेल्या आहेत जास्त अशा. हे बघा, ही माती वगैरे आहे ना, ती थोडीशी धुवून घ्यावी लागणार आहे. हे बघा, आपण हे सर्व चुलीवरतीच बनवणार आहोत, गॅसवरती नाही बनवणार. तर चला पटापट आता बनवूया. हे बघा, वीज तो पेटवलेले आहे आणि आता कढई पण ठेवलेली आहे. तर बघा, आता आपण कांदा टाकला आहे, लसूण टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे. तर मित्रांनो, आता घाई होणार आहे, एकदम पटापट पटापट बनवू. तर ॲक्च्युली मसाला वाटून कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ना, ते सुद्धा बनवून टाकलं जातं. तर मी साधी आता कांद्यामध्ये बनवणार आहे. सकाळी मी पहिला अळब्यांना गेलो, अळबी आणली. त्यानंतरला मी घरी आल्यानंतरला घरी काही जेवण बनवलं नाही, तर मी डायरेक्ट ग्रामपंचायतला गेलो. तर भाईनी भाकरी बनवली, भात घातला, त्यानंतर आता पेटी घात बनवली आणि भाजी वालाची ती बनवलेली. तर ती भाजी आहे वालाची. भाई आता इथे वालाच्या भाजीबरोबर जेवायला बसलेत. तर आता अळबी शिजायला थोडं टाईम लागेल. भाईना सुद्धा आमच्या सगळं जेवण येतं आणि मला सुद्धा येतं. तर आमची आजी वगैरे कशी बनवायची माहिती आहे का? आता ही अळबी आहेत ना, ही अळबी अशी चुरगळायची अशी हाताने, त्याच्यामध्ये मसाला वगैरे सर्व टाकून घ्यायची आणि डायरेक्ट फोडणी तयार केल्यानंतरला डायरेक्ट फोडणी टाकायची.
हे थोडेसे असे चुरगळून घेतो. हे असेच राहिलेले असतात ना असे, हे मस्त खायला मस्त लागतात. बस झालं एवढं. तर आता कांदा चांगला परतला आहे. आता त्यामध्ये टाकू आपण मिरची पावडर, धना, जिरा, गरम मसाला सर्व टाकूया, हळद वगैरे सगळं मसाले टाकून घेतलेले आहेत. तेल टाकावं लागेल आता थोडंसं. तर आता अळंबी टाकून घेऊया. तर बघा पूर्ण कढईभर झालेले आहेत. तर बघा आपण पाणी काय बिलकुल टाकलेलं नाही, परंतु त्याला आता पाणी सुटलेलं आहे बघा. आता अजून खूप वेळ लागेल, पाणी आटेपर्यंत आपल्याला त्याला शिजवायचं आहे व्यवस्थित. तर बघा आता आपली भाजी शिजलेली आहे. तर चला आता उतरूया. मित्रांनो या भाजी खायला अळबीची. तर हा एक छोटासा व्हिडिओ होता. अशा प्रकारे अळबी बनवली जाते. आम्ही अशी बनवतो, आणखी मसाला टाकूनसुद्धा बनवतो, परंतु घाई होती त्यामुळे मी साधीच, पण अशी साधीसुद्धा मस्त लागते. तर अशीच भेटत राहू मित्रांनो आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये एवढ्याच, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा काय, आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा. म्हणजे काय होईल की जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ आहे ते वेळेवरती पाहू शकाल. चला तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅपी राहा, है ना. चला तर बाय.